आज आमचे महासल्लागार ॲडव्होकेट एम चव्हाण आमचे संघटक मानसिंग पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण बहुजन विकास अभियानच्या वतीने मान्य उपजारी साहेबांनी निवेदन देत आहोत मुख्यमंत्री साहेब निवेदन देत आहोत की लातूरमध्ये जवाहर निवेदन विद्यालयामध्ये जो प्रकाश घडला साचूमध्ये शिकणाऱ्या दलित मुलीचा हत्या करण्यात आली ही आत्महत्याची जो हत्या आहे त्या प्रशासनाने झोपडीतला प्रकाश विजवण्याचं काम केलेलं आहे म्हणून यामध्ये दोषेक त्या सर्व दुसरी कारवाई व्हावी यासाठी बहुजन विकास आघाडीच्या वतीने या घटनेचा आम्ही आज निषेध करत आहोत या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे यामध्ये जो कोणी दोषी असतील त्या प्रत्येकाला यामध्ये घेतलं पाहिजे अठ्ठाशी ठिकाण गुन्हा दाखल झाला पाहिजे या प्रकरणामध्ये अत्यंत गोपनीयता ठेवली जात आहे एक कलेक्टर होणारी मुलगी समाजाची त्या प्रशासनाने बळी घेतला बहुजनानं शिक्षण घेऊ नये का मागासवर्गीय माणसानं शिक्षण घेऊ आहे का अशा प्रवर्तना खिसून काढण्याचं काम केलं पाहिजे संपूर्ण महाराष्ट्र या गोष्टीमुळे हवा आहे घटना एवढी घातक आहे की एका मुलीचा बळी घेणाऱ्या प्रशासनाला आजपर्यंत खुलास सोडला जात आहे अव्या मुलीचा जवळपास तीस घंट्यानंतर सेवा चेतन करण्यात आलं जे मुलगी मांडी घालून आत्महत्या केल्या सांगण्यात जगातली पहिली घटना असेल की मांडी घालून तुला आत्महत्या केली घटनाच घडली आहे सर्व प्रकार बना आहे पुण्याची एसआयटी सीबीआय सीआर चौक झाली राष्ट्रीय महाराष्ट्रांनी चौकशी केली पाहिजे कुठे गेला महिला महिला नको त्या कार्यक्रमात महिला मात्र महिला कुठे गेला ते अंजली जमाना कुठे गेली धुळ्यातून पाणी काढते त्या ठिकाणी पैसे मिळवते मात्र आज अशी घटना होऊन अंजली जमाने होत नाहीत म्हणून घटनेचा ज्या निषेध करतो ही घटना पूर्ण महाराष्ट्राला शर्मसाग करणारी आहे आमच्या घरी मुलीचा भळी जे कुठे घेतलेत त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे आणि अशा घटना नामांकित विद्यालयामध्ये घडू नये देखील मागणी बहुजन विकास साहेबांची जय हिंद जय जाह भीम जय संविधान भारत माता की जय